Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी, उमजले ना मज काही, निरंतर प्रेम माया ही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सूट बूट कोट घाले ऐटीत चाले. सूट बूट कोट घाले ऐटीत चाले. याच्या खिशाले दोन दोन पेन. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला.
आहे बाबासाहेबाच देण. बाई बाई, माझ्या बापदाद्यानं कधी पुस्तक नव्हतं ग पाहिलं आणि कुठं काय लिहिलं काही समजत नव्हतं ग. पण आता आपण आता बाबासाहेबांच्या कृपेनं मावा पोरग एवढा शिकलाय. तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई, तुले काय सांगू बाई होती अंगठ्याले शाई. त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून, त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून, त्यानं साऱ्यांना शिकवलं लिहून. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण. अगो बाई, अगो बाई, पूर्वी दागदागिने माहित नव्हते ग. अगं दागदागिने सोड, पण अंगावर नीटनेटकी साडी नसायची बाई. अगं बाई, नवी साडी घ्यायची झाली ना तर दुकान मोहर तासन तास बसावं लागल. तेव्हा दुकानदार पैसे घेऊन साडी अशी दुरून फेकायचा आणि ती बी अशी तशी फेकत नव्हता, तर चिखलात भरून फेकायचा. नव्हतं लेणं वान आणि सुद खान पिन, लोकाच्या लेण्याले झुर माझ मन. बाई, अगं बाई, ह्या उच्च वर्ण्यांच्या बायका जेव्हा दागदागिने घालून बाहेर पडायच्या ना, तेव्हा बाई माझं मन लय झुरायचं ग. पण आज बाबासाहेबांच्या कृपेनं थाट माट करे आज माये लेक सुन.
थाट माट करे आज माये लेक सून. फिकी पडे सिनेमा हिरोईन, फिकी पडे सिनेमा हिरोईन, फिकी पडे सिनेमा हिरोईन. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण. आमच्या राज्यात होय सावलीचा बाट, आमच्या राज्यात होय सावलीचा बाट, आज तुमचा आहे राजशाही थाट. अगं गावाच्या बाहेर कुत्र्या मांजऱ्यापेक्षा हिंजीना जगत होतो. अगं गावात जायचं झालं ना तर भर दुपारी जावं लागत असं. अगं का तर आमच्या सावलीचा विटाळ व्हायचा. अगं गावात जायचं झालं तर गळ्यात गाडगं घालून जावं लागत असे, कारण गावात जाऊन थुंकलं तर अख्खा गाव बाटायची भीती होती. अगं आमच्या पायाच्या ठशाचाही विटाळ व्हायचा तर कमरेला झाडू बांधावं लागत. पण बाई आज बाबासाहेबांच्या कृपेनं गळ्यातला गाडगान कमरेचा झाडू गेला आणि गळ्यात टाय, अंगावर कोटन, पायात बूट आला. बामणानं पोरी दिल्या आमच्या घरी,
बामणानं पोरी दिल्या आमच्या घरी, बामणानं पोरी दिल्या आमच्या घरी,
बामणानं पोरी दिल्या आमच्या घरी, एका पंक्तीत करतात जेवण. बामणानं पोरी दिल्या आमच्या घरी, एका पंक्तीत करतात जेवण. का ब्राह्मण कन्येशी करून या लग्न घडविला इतिहास नवा. ब्राह्मण कन्येशी करून या लग्न घडविला इतिहास नवा. आणि म्हणून सारे ब्राह्मण म्हणती माझ्या भीमाला जावय बुवा. शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई,
शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई, शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई,
शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई, भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही.
ज्या बाबासाहेबांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं, म्हणून त्यांच्या पुण्याईनं आज आमची पोरं मोठ्या मोठ्या हायस्कूलमध्ये, कॉलेजामध्ये शिकत आहेत, त्याच बाबासाहेबांनी या समाजासाठी स्वतःचा संसारही पाहिला नाही. समाजाचं परिवर्तन व्हावं एवढीच इच्छा होती आणि तसंच घडलं. आज आम्हाला राहायला वाडी आणि फिरायला गाडी आली, पण आजही काही लोक बाबासाहेबांना बेमान झालेले दिसत आहेत. माझ्या बाबासाहेबांच्या पुण्याईने आज कुणी आमदार, खासदार, वकील, इंजिनियर, अहो एवढंच काय, पण मला विश्वास आहे की बाबासाहेबांच्या कृपेने आज टीव्ही केंद्रावर तर कुणी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहेत. म्हणून काही बेमान लोकांसाठी एक शेर आठवतो. टीव्ही केंद्रावर जाऊन कुणी अनाउन्सर होतो, तर कुणी फिल्मच्या पडद्यावर जाऊन डिस्को डान्सर होतो. मग जय भीम बोलायला वेड्या तुला का कॅन्सर होतो? शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई.
शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई. शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई.
भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही.
भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही. भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही.
उपकार भीमाचे मी कसे फेडू बाई, उपकार भीमाचे मी कसे फेडू बाई, सांगे सुखलाल गाण्याच्या रूपान. अगो बाई मावा, अगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाचं देणं. सुट बुट कोट घाले आहे तिथं चाले, सुट बुट कोट घाले आहे तिथं चाले, याच्या खिशाले दोन दोन पेन, याच्या खिशाले दोन दोन पेन. आगो बाई मावा, आगो बाई मावा, पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाचं.